आज सातवे हायस्कूल सातवे व गर्ल्स हायस्कूल सातवे शाळेत 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. शाळेमध्ये विविध कार्यक्रम घेण्यात आले. तसेच विद्यार्थ्यांकडून कवायती करण्यात आल्या. तसेच RSP छात्राकडून परेड करण्यात आली व प्रमुख पाहुण्यांना मानवंदना देण्यात आली. तसेच प्रमुख पाहुणे ग्रामपंचायत सदस्या माननीय सौ स्मिता संदीप घाडगे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. माननीय अजिंक्य कोतमिरे यांची उपशिक्षण अधिकारी नियुक्तीपदी निवड झाल्याबद्दल त्यांना शाल, त्यांना श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी उपस्थित सातवे गावचे उपसरपंच माननीय श्री महेश जाधव, ग्रामपंचायत शाळा व्यवस्थापन समिती सदस्य माननीय श्री अमर निकम, ग्रामपंचायत सदस्य माननीय श्री संदीप घाडगे, तसेच शाळा कमिटी सदस्य व सदस्या सौ मनीषा खाडे, सौ भाग्यश्री खाडे, सौ सुप्रिया बेटकर, सौ दीपाली खामकर, श्री अविनाश शेलार, श्री अभिजित शेलार, श्री सचिन गोरड व सातवे हायस्कूलचे मुख्याध्यापक माननीय श्री अशोक कांबळे सर व गर्ल्स हायस्कूल मुख्याध्यापिका माननीय सौ चोकाकर मॅडम, पर्यवेक्षक श्री SB Patil sir, माननीय श्री चांदणे सर, माननीय श्री बेलेकर सर, माननीय श्री बरकाले सर, माननीय श्री AT Kamble sir, माननीय श्री बिराजदार सर, माननीय श्री पोद्दार सर, माननीय सौ बागडे मॅडम, माननीय सौ कनेरकर मॅडम, माननीय सौ गोरड मॅडम व इतर शिक्षक, कर्मचारी तसेच ग्रामस्थ उपस्थित होते. आपल्या हक्काचे चॅनल Satark Live News साठी पन्हाळा प्रतिनिधी प्रकाश भाऊसो गोरड.